राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांचं काल बारामतीत झालेल्या विमान अपघातात दुःखद निधन झालं आणि आपण त्यानंतर पाहिलं असेल संपूर्ण महाराष्ट्रावर खरं तर शोककळा पसरली. कालपासून या बारामतीत अनेक नागरिक जे ajit pawar यांच्यावर प्रेम करतात त्यांचा या बारामतीत ओघ सुरू आहे. आता खरं तर ajit pawar यांचं पार्थिव काटेवाडीतील त्यांच्या घरी आहे. थोड्याच वेळात बारामतीतील विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर त्यांचं पार्थिव आणलं जाईल आणि त्यानंतर अकराच्या सुमारास त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. मात्र त्यापूर्वी आपण पाहू शकता बारामतीच्या या विद्या प्रतिष्ठानच्या दिशेनं जाणारे हे रस्ते नागरिकांनी अशा प्रकारे ओसंडून वाहताना दिसत आहेत. आपण पाहिलं असेल काल सकाळी खरं तर आठ वाजून दहा मिनिटांनी ajit pawar हे मुंबईहून बारामतीच्या दिशेने येण्यासाठी निघाले होते आणि त्यानंतर बारामतीत पोहोचल्यानंतर विमान लँड करताना त्यांच्या विमानाला अपघात झाला. साधारण आठ वाजून पन्नास मिनिटाच्या सुमारास हा अपघात झाला. विमान उतरण्याच्या आधीच खरं तर ते खाली कोसळलं, त्यामध्ये मोठा स्फोट झाला आणि विमान या त्यावेळी विमानात असणारे ajit pawar यांच्यासह पाच जणांचा जागीच मृत्यू झालाय. आज ajit pawar यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार थोड्याच वेळात त्या बारामतीच्या विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर केले जाणार आहे. त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त आहे. खरं तर आपण पाहिलं असेल कालपासून मोठ्या संख्येनं संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वसाधारण नागरिक, आबालवृद्ध नागरिक, त्याशिवाय राजकारणी आणि सामाजिक क्षेत्रातील मोठ्या नागरिकांची मोठ्या संख्येने या बारामतीत गर्दी पाहायला मिळते आणि आज अकरा वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार असल्यानं पुन्हा एकदा या विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर त्या नागरिकांची मोठी गर्दी होताना दिसते. आपण पाहू शकता काही नागरिक आहेत, काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. खरं तर अनेकांना त्यांच्या भावना व्यक्त करायच्या आहेत, त्यांच्याशी बोलूयात. कुठून आल्यात ताई तुम्ही, काय झालं?
मी ऍक्च्युली माझं गाव तांदुळवाडीचं आहे आणि मी विद्या प्रतिष्ठानमध्ये शिकलेली आहे.
हम्म. हम्म.
मी आता नोकरी निमित्तानं पुण्यात आहे. पुणे जिल्हा शिक्षण मंडळ या दादांच्या संस्थेमध्ये मी शिक्षिका या पदावर आहे. आणि मला लहानपणापासून दादांसमोर बोलणं, दादांसमोर भाषण करणं, दादांच्या हस्ते बक्षीस मिळवणं हे प्रत्येक बारामतीतल्या मुलींसाठी, मुलांसाठी फार अभिमानाची गोष्ट आणि ती मला अनुभवता आली. माझी गरीब परिस्थिती तशी, माझे वडील शेतकरी, शेतकरी असताना बीएड ला एवढी मोठी फी होती. दादांना एकदाच भेटले. माझ्यासारख्या असंख्य मुलींची शिक्षण दादांच्या स्कॉलरशिपवर झाल्यात. आज मी तुमच्यापुढे उभी एवढ्या अभिमानाने, ती फक्त माझ्या आई वडिलांमुळे नाही, त्याच्या पाठीमागे दा- दादांचे फार मोठे उपकार आहेत की ज्यांची मदत माझ्या शिक्षणाला झाली. आमच्यासारखे इतक्या खेडोपाडीच्या मुली आज शिकल्यात त्या फक्त दादांमुळे. हे पन्नास वर्षाचं दादांचं नेतृत्व असं पुन्हा होणं नाही. आम्ही आज भारतात कुठेही जायचं म्हणलं की बारामती म्हणलं की आम्हाला एक अभिमान की दादांची बारामती, कुठेही आम्हाला कधी भीती वाटली नाही. आज हॉस्टेलच्या मुली आहेत आमच्या गावाकडच्या अनेक ठिकाणी राहतात, पण दादांच्या गावच्या पोरी किंवा बाहेरच्या मुली इथं राहतात की दादांच्या बारामतीमध्ये कुठल्याच मुलींना मुलांना कुठल्याच गुंडागर्दीचा कशाचा त्रास नाही.
ओके.
अशी ही बारामती. आज दादा नाहीयेत आणि नसताना असं बोलणं, अशी वेळ येईल असं आम्हाला सुद्धा कधी स्वप्नात वाटलं नाही. तर खऱ्या अर्थाने तालुक्यातल्या मुली दादांमुळे शिकल्यात, दादांमुळे आज उभ्या राहिल्यात. हे दादांचे अनंत उपकार आहेत आमच्या पिढीवर.
ओके.
आमच्या दोन्ही माहेर सासरचा उद्धार दादांनी केलाय. माझ्या म्हणजे भावना नाहीत मला आता काय काय आठवणी सांगाव्या दादांना. दादांना नेहमी भेटतो आम्ही. कधी म्हणजे दादा दिसले तरी बाबा दादा आमचे बारामतीचे दादा आहेत, त्याच्यामुळे आमच्या मनात दादा. दादांना जाणं आणि भेटणं हे आजच्यासाठी आम्ही कधी कधी पळापळ केली नाही. जसे बाहेरगावचे लोक भेटतात आम्हाला, आमचे दादा लांब दिसले, फोटो दिसले तरी आम्ही म्हणतो दादा आमचे आहेत. ते आमच्या मनात आहेत बारामतीकरांच्या. त्यांना दादांना जाऊन भेटण्यासाठी गडबड करणे, हे करणे, हे असलं कधी आम्ही केलं नाही. आमचे दादा दिसतात काय माहित, म्हणजे अजूनही आम्हाला वाटत नाही की दादा नाही आहेत. आज दादा पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष आहेत. मी त्या संस्थेत नोकरी करते. आज माझ्या अनेक वर्ष नोकरी झाली. अभिमान वाटायचा की आम्हाला दादा आमचे, म्हणजे आम्ही बारामतीचे म्हणून नाही, पण अध्यक्ष दादा आहेत आणि कधीच तिथे न्या- म्हणजे अन्याय होणार नाही ही गोष्ट ही करून आम्ही त्या शिस्तीत नोकरी करतोय, वागतोय, गावाला येतो, बारामतीला येतो. मग आम्हाला जो मान सन्मान मिळाला तो फक्त साहेबांमुळे, दादांमुळे. आणि आज दादा नाहीत ही गोष्टच आम्हाला मान्य होत नाही की अं, इथून पुढचं काय, म्हणजे बा- महाराष्ट्राची जडणघडण, महाराष्ट्राच्या मुली कशा शिकतील, पुढे काय होतील, अनेक प्रश्न आहेत. ह्याला उत्तर कोण देणार? असा सगळ्या माझ्यासारख्याच सगळ्यांच्या भावना आहेत.
ओके. अ, ताई, तुम्ही फार भावूक झालाय. अ, काय तुमच्या काय
मला शब्दच फुटत नाही दादांविषयी. खूप दादांनी आमच्यासाठी कामं केली. कधी मी दादांना भेटले नाही, पण लांबून थोडस असं केलं तरी मला असं वाटतं की चला दादा आहेत आमच्या पाठीमागे, दादा आहेत पाठीमागे. निराधारांची काम असू द्या, कुठल्या लेडीजची काम असू द्या, पूर्णपणे दादांच्या ठाम विश्वासावर करायची. पाठीमागचे त्यांचे कोणी असं मी त्यांना विचारायचे, अरे नका घाबरू, तुम्ही बिनधास्त लेडीजची कामं करा, आहेत आपले दादा बारामतीतले आहेत आपले दादा. खूप कामं केली मी लेडीजची फक्त दादांच्या ह्याच्यावरती. माझा शब्द.
ब- दादा, तुम्ही कुठून आला दादा? तुमचं नाव सांगा मला, काय सांगा?
मी विजय कोलते, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष. अजित दादांची उणीव ही कल्पना सहन होऊ शकत नाही. विशेषतः बारामती हे महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या विकासाचं मॉडेल म्हणून बारामतीकडे पाहिलं जातं. सगळेच आमदार असतात, सगळेच मंत्री असतात, पण मग बारामती सारखं का होत नाही? तर बारामतीला अजितदादा होते. कुठल्याही गरीब माणसाला दादाकडे पत्र पाठवा, दादाला फोन करा, एस एम एस करा, काम झाल्याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावर दिसायचा. इतका तडफदार नेता आम्हाला भेटणार नाही. योगायोगानं पवार साहेब आणि दादा या दोघांचे संबंध अलीकडच्या काळात अधिक सलोख्याचे होते, त्याचा मी साक्षीदार आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करून दादांनी त्याचं नेतृत्व करावं ही भूमिका पवार साहेबांनी, सुप्रियाताईंनी मनामध्ये स्वीकारली. असे दादा ते नेतृत्व करायला आता आमच्यात नाहीत, त्याचं खूप मोठं दुःख आहे. महाराष्ट्राचं आणि भारत देशाचं नुकसान झालेलं आहे. धन्यवाद.
दादा, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही काय सांगाल? काय भावना आहे तुमच्या?
दादा जाण्यानं महाराष्ट्राचं नुकसान झालंय. दादा हे महाराष्ट्रात छत्रपती होते. छत्रपती नंतर महाराष्ट्र सांभाळला असेल तर आजी दादांनी सांभाळला. महाराष्ट्राचे छत्रपती दादा होते आणि गरीब माणसाचा कैवारी दादा होता. शिक्षण असेल, रोजगार हमी रोजगार असेल, नोकरी असेल, याचं काम दादांनी केलं आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना उभारी देण्याचं काम दादांनी केलं. दादांनी गरीब श्रीमंत जात पात कधी पाहिली नाही. दादांनी महाराष्ट्र घडवला, देश घडवला. दादा जाण्यानं आमचा एक पित्ता हरपला, आमचा एक नेता हरपला, याचं दुःख आम्हाला आहे.
ओके.
सुदैवानं
तुमचं नाव सांगा मला, काय?
तुम्ही कुठून आलात?
निरावागज. हा, जीवाभावाचा माझा माणूस गेला दादा आमचा.
ओके ओके तर आपण पाहू शकता, हे होते दादा. अजित पवार यांच्या निधनानंतर खरं तर संपूर्ण महाराष्ट्रात शोक पसरला असं म्हणता येईल आणि त्यांच्या अंत्यदर्शनाला किंवा आपल्या लाडक्या दादांना अखेरचा निरोप देण्यासाठी मोठ्या संख्येनं हे नागरिक जे आहेत ते येताना दिसत आहेत. त्यातील अनेकांना आपल्या भावना व्यक्त करायच्या आहे, आपल्या लाडक्या दादाविषयी त्यांना बोलायचं आहे. बोला, तुमचं नाव सांगा, कुठून आलात सांगा.
नमस्कार. अ, नमस्कार, मी सचिन लडकत, सुपा शेरेवाडी. अ, दादांचा एक सुपा जिल्हा परिषद गट होता. परवा दिवशी अ, आमचा असाच विषय चालू होता जिल्हा परिषद जिल्हा परिषद गटासाठी. तर दादांनी अ, आम्हाला कॉन्टॅक्ट करून आम्हाला वेळ दिली आणि परवा दिवशी आम्ही देवगिरी बांगल्यात मुंबईमध्ये दादांनी मला वेळ दिली. त्या ठिकाणी दादांची आमची जवळजवळ अर्धा तास चर्चा चालली होती की जिल्हा परिषद गटासाठी आम्ही पवार साहेब गटातनं काम केलं होतं, परंतु आम्हाला तुतारी गटाला एकही चिन्ह दादांनी अं, एकही जागा दिली नसल्यामुळं आम्ही थोडेसे नाराज होतो दादांवर. दादांनी आम्हाला बोलवून तिथं आमच्या संग चर्चा करून दादांनी आमची समजूत काढली. दादांनी सांगितलं साहेबांना, साहेब आता साहेबांचं वय झालेलं आहे, आपण सगळ्यांनी मिळून आज सुप्रियाला ताकद द्यायची आहे, आपण पुढे नंतर विचार करू, परंतु आपण सगळ्यांनी एकत्र येऊन जे उमेदवार दिले त्यांना ताकद द्या आणि तुमचा फॉर्म माघारी घ्या, असं दादांनी सांगितल्यानंतर मी लगेच तो फॉर्म माघारी गेला आणि चोवीस तासात दादांचं असं हे विपरीत घडलेलं आहे. हे मोठ खूप मोठं दुःख आहे आणि आम्हाला न पचणार आहे. तर दादांसारखं परत नेता होणे शक्य नाही. ठीक आहे.
तर आपण पाहू शकता, बारामतीतील विद्या प्रतिष्ठानच्या मैदानाकडे जाणारा खरं तर हा रस्ता आहे. आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास अजित पवारांच्या पार्थिवावर याच इथल्या मैदानावर अंत्यसंस्कार होणार आहेत. मात्र त्यापूर्वी आपण पाहिलं असेल, कालपासून खरं तर त्या बारामतीमध्ये प्रचंड मोठ्या संख्येनं नागरिकांची गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. बारामतीच्या या रस्त्यात विद्या प्रतिष्ठानच्या दिशेनं जाणारे हे रस्ते ओसंडून वाहताना दिसत आहेत. मोठ्या संख्येने नागरिक आपल्या लाडक्या दादाला अखेरचा निरोप देण्यासाठी येताना दिसत आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं दुःखद निधन झाल्यानंतर संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली आहे.